नमस्कार, Maharashtra Bhushan News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता पाहू बातम्या विस्ताराने.
बरं, तुमचं नाव सांगा.
दादा महाप्पा मतने.
मतदारांचा कौल कुणाकडे आहे?
बसवराज पाटील.
काय विशेष?
विशेष म्हणजे त्यांचं काम आहे.
काय काम आहे?
आत्तापत्र गोरगरिबाला मदत भरपूर आहे त्यांची. अर्ध्या रातचं फोन करा तुम्ही, ते उचलतात.
त्यांचं कार्य या गटामध्ये काय कार्य?
कारखान्यापासून कार्य आहे त्यांचं. गोरगरिबाला मदत भरपूर आहे त्यांची.
हॅलो.
गरीब कामासाठी ते आतापर्यंत संघर्ष करत आले.
बरोबर.
त्यांनी ते बागडे बाबा मंदिराला 5 एकर अशी जमीन
असं म्हणजे कार्य केलेलं काय सांगू शकता का आपल्या नंदेश्वरमध्ये?
नंदेश्वरमध्ये जे जी ऊसाची एखादी टोळी जर पळून गेली असली तर त्याला मदत भरपूर केलेली आहे.
बोल.
विचार आहे काय?
तुम्ही विचारा.
मी या भोसे जिल्हा परिषद गटाचा तीर्थक्षेत्र विकास आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, काँग्रेस पक्ष, इतर मित्र पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून या ठिकाणी उभा आहे. आज जवळपास 15-20 दिवसाच्या संपूर्ण प्रचारादौऱ्याने दरम्यान अतिशय उत्साह पद्धतीने मतदारांचा प्रतिसाद मला मिळतो आहे आणि येणाऱ्या काळामध्ये या भागातील, या गावागावातील प्रश्न, त्या ठिकाणचे स्थानिक प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, पशुवैद्यकीय दवाखान्याचे प्रश्न असतील, रिक्त कर्मचाऱ्यांचे प्रश्न असतील, जिल्हा परिषद शाळेमधील रिक्त जे कर्मचारी आहेत त्यांचा विषय असेल किंवा अनेक गावातील पाण्याचा प्रश्न आहे, मोठ्या प्रमाणात रस्त्याचा प्रश्न आहे, या भागातील सर्वांगीण विकास करण्यासाठी मी येणाऱ्या 7 तारखेला या भागातील जनतेला नम्र विनंती आवाहन करतो की आपण सर्वजण मिळून या भागातील, मी स्वतः जिल्हा परिषदचा उमेदवार, माझ्यासोबत या ठिकाणी या भोसे पंचायत समितीचे उमेदवार प्रवीण मेटकरी म्हणून आहेत, तर आम्हा दोघाला आणि रड्डे पंचायत समिती गणातील श्री सुरेश कांबळे यांना या ठिकाणी तीर्थक्षेत्र विकास आघाडी आणि काँग्रेसची युती असल्यामुळे माझं स्वतःचं चिन्ह या ठिकाणी रिक्षा आहे आणि आमच्या सहकारी उमेदवाराच्या चिन्ह आहे हाताचा पंजा. तर आपण सर्वजण या मतदारसंघातील मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की आपण 7 तारखेला रिक्षा आणि हाताच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आम्हाला आपली सेवा करण्याची संधी द्यावी, एवढी या निमित्तानं मी अपेक्षा व्यक्त करतो.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.